नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिताने खूप मनापासून स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये आणि स्टिच विथ सरितावरती. सध्या खूप ट्रेंडिंगमध्ये चालू असणारी स्लीव्ह डिझाईन आहे, ज्याला की ब्लाऊज पीस वेगळा आणि नेट वेगळं लावून ही डिझाईन तयार केलेली आहे. म्हणलं चला तुमच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करूया. तरी मी इथे बघा एक स्लीव्ज कटिंग करून पुढे फोल्डिंग करून घेतलेलं आहे. त्याची उंची आहे आपल्याला सहा इंच हवी आहे, साडेपाचची तयार स्लीव्ज राहणार आहे आणि लेस घेतलेला आहे पंधरा इंच लांब. आणि ह्याची रुंदी लांबी म्हणायला गेला तर डबल घडी घातल्यानंतर याची अकरा इंच रुंदी आहे आणि सहा इंच याची लांबी आहे. आणि ही पंधरा इंचची जी मी लेस घेतलेली आहे छोटीशी समोसा लेस किंवा समोसा पट्टी, तर सहा इंचाचा आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे, दीड इंच मार्जिन आहे. खाली नेटच्या भागाला आहे अर्धा इंच फोल्डिंग मारून घेतलेला आहे, लेसचा सेंटर काढलेला आहे आणि एक इंच गॅप देऊन आपण इथे ही लेस अटॅच करणार आहोत. आणि लेसचा जो सेंटर आहे तिथेच मी ते सेंटरला पिन लावून घेतलेला आहे, कारण नेटचा कपडा आहे तो ओळखू येत नाही मार्किंग त्याच्यावरती केलेलं म्हणून. आणि जिथे मी लेसला सुद्धा सेंटर काढलेला आहे साडेसात इंचावरती, तिथे आपल्याला बरोबर सेंटरपासून आपण जो एक्स्ट्राचा कपडा घेतलेला आहे प्लेटसाठी किंवा चूनसाठी तो इथे आपल्याला आठवायचा आहे. तर अगदी पाव पाव इंचाच्या छोट्या छोट्या प्लेट्स मी इथे टाकून घा घेतलेल्या आहेत. सेंटर टू सेंटर प्लेट्स आपल्या जेवढ्या बसतील तेवढ्या इथे घालायच्या आहेत. अजिबात तुम्हाला मोजून मापून प्लेट्स घालायच्या नाहीत, फक्त पाव इंचाच्या राहाव्या एवढंच करायचं आहे. आणि दुसऱ्या टोकाच्या लेसच्या इथे हा कपडा संपला पाहिजे. तर सेंटरला पूर्ण ह्या चून मी मारून घेतलेल्या आहेत आणि आपली ही लेस आहे ती परफेक्ट दोन्ही साईडला सेम आलेली आहे. आता सेंटरला जी मी पिन लावलेली आहे ती काढून घेते. याच पद्धतीने दुसरी एक स्लीव्ज मी रेडी करून ठेवलेली आहे. एक इंचाचं पुढे आपल्याला मार्जिन द्यायचा आहे, प्लेन जागा सोडायचा आहे नेटचा आणि त्याच्यावरती आपल्याला लेस एक इंच पाठीमागे लावायची आहे. या पद्धतीने बॉटम साईडची स्लीव्ज आपली रेडी झालेली आहे. आपले क्लायंट आहे आपले क्लायंट आहेत त्यांना हा बेंगॉली लुकचा ब्लाऊज हवा होता. त्यांनी गुगलवरून एक मला इमेज पाठवली होती आणि त्यांच्या सोसायटीमध्ये कार्यक्रम होता मैत्रिणींचा, सो त्यांना सगळ्यांना मिळून व्हाईट साडी आणि रेड ब्लाऊज बेंगॉली लुक करायचा होता. आणि त्याच्यामध्ये सुद्धा या साडीला जो आहे तो नेटचा लुक हवा होता त्यांना, नेटचा जो टच आहे तो. तर सॅटिनचा अस्तर खाली लावलेला आहे, ट्रिपल अस्तर विथ पॅडेड प्रिन्सेस ब्लाऊज आहे आणि डबल नेक आहे, तुम्ही पाहू शकता. या ब्लाऊजचं कटिंग आणि शिलाई तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा पुन्हा कधीतरी नवीन ऑर्डरमध्ये मी तुम्हाला शेअर करेन, कारण घाईच्या वेळेला हा ब्लाऊज अर्जंट आला होता, त्यामुळे मला डिटेलमध्ये व्हिडिओ करायला मिळालं नाही. म्हणून म्हटलं चला ट्रेंडिंग जी स्लीव्ज आहे सध्या चाललेली खूप, ती सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल म्हणून हा स्लीव्हचा व्हिडिओ केलेला आहे. आता जिथे आपण चून घेतलेले आहेत सेंटरला, तिथेच आपल्याला सेंटरपासून शोल्डरच्या इकडे आणि शोल्डरच्या तिकडे, म्हणजे शोल्डरच्या बॅक साईडला आणि शोल्डरच्या फ्रंट साईडला आपल्याला जेवढ्या चून बसत आहेत तेवढ्या टाकायच्या आहेत. अपोजिट टाकला तरीही चालेल, गरजेचं नाही की सेम वेनेच तुम्ही इथे चून टाकल्या पाहिजे, कारण ह्या नॉर्मली चून आहे तो नॉर्मली पफ आपल्याला इथे द्यायचा आहे. तर मी सुद्धा अपोजिट साईडला त्या चून दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीने मार्जिन आपल्याला जेवढा हवा आहे किंवा कट टू कट आपला जो ब्लाऊजचा पार्ट आहे बॅक आणि फ्रंट त्याला अटॅच करून ह्या चून मी ते लावून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता काहीसा असा पफ याचा रेडी झालेला आहे. आता एकदा डबल टीप मारायच्या अगोदर मी दोन्हीही पार्ट पाठीमागचा आणि पुढचा सेम आहे का पाहतीये. या ब्लाऊजला बॅक हुक आहेत, फ्रंट साईडला प्रिन्सेस कट तो जॉईंट आहे, बॅक हुक डीप नेक आहे, फ्रंट साईडला सुद्धा डीप नेक आणि बोट नेक आहे. ट्रान्सपरंट नेटवरती जो डबल नेक आपण पॅटर्न करतो तोच या ब्लाऊजला केलेला आहे. खूप वेळ गेला होता हा ब्लाऊज शिवताना, कारण कामसुद्धा नाजूक आहे आणि जितकं काम नाजूक तितका वेळ जास्त जातो. आता हे पहा डबल टीप मारून झालेली आहे याला आणि पुन्हा मी इथं चेक करते दोन्हीही पार्ट पाठीमागचा आणि पुढचा सेम आहे का, तर इथं सेम आला होता. याच पद्धतीने आपल्याला आता या स्लीव्ज लावलेली आहे त्याच पद्धतीने दुसरी स्लीवसुद्धा आपल्याला लावायची आहे. एका साईडची स्लीव लावल्यानंतर आपल्याला दुसऱ्या साईडची स्लीव लावताना सुद्धा सेम मेथड इथे यूज करायची आहे. जो आपला ब्लाऊजचा पार्ट आहे तिथून आपल्याला ही स्लीव्ज अटॅच करायला सुरुवात करायची आहे आणि सेंटरला सेंटर शोल्डरच्या अटॅच करून जेवढ्या चून येतील तेवढ्या आपल्याला आपल्या बाजूने ते टाकायच्या आहेत. म्हणजे अपोजिट साईडला नाही फिरवलं त्या प्लेट्स तरीही चालतील, कारण बऱ्याच वेळेला पफ स्लीव्जमध्ये दोन्हीही प्लेट्सचे प्लेट घालण्याची जी पद्धत आहे ती अपोजिट असेल एकमेकांच्या तरीही चालतात, पण बऱ्याच वेळेला सेम प्लेट्स असतात त्यावेळेला मात्र तुम्हाला एकाच वेळी प्लेट्स घालावे लागतात. आता सेंटरला सेंटर लावून शोल्डरला जो सेंटर आपण अटॅच केला त्याच्या आजूबाजूला प्लेट्स देऊन आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. पुन्हा चेक करायचं आहे पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग सेम आहे का. त्यानंतर आपल्याला बघा डबल टीप जी मारायची आहे ती आता हा नेटचा ब्लाऊज आहे आणि याला ओव्हरलॉक जर आपण केलं तर ते दिसून येईल, त्यासाठी मी इथे आतल्या बाजूला फोल्ड करून ही टीप मारत आहे. म्हणजे अस्तरचं मार्जिन आहे त्यातल्या साईडला जाईल आणि फिनिशिंग खूप सुंदर येईल. डबल टीप या पद्धतीने मारून घेतल्यानंतर आता फायनल टीप मारायची आहे फिटिंगसाठीची आपल्याला. ही कवर टीप तुम्ही म्हणू शकता किंवा शेवटची जी आपल्या दोन्ही पल्ले एकत्र करण्यासाठी टीप असते ती फायनल टीप आहे ही. आता ही टीप मारल्यानंतर जास्तीचं मार्जिन आहे अनइवन आहे ते लेवल करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनं सुद्धा आपल्याला ही टीप मारून घ्यायची आहे. आणि हा ब्लाऊज शिवायला थोडा वेळ लागतो, पण ब्लाऊज रेडी झाल्यानंतर इतका सुंदर दिसतो. ॲक्च्युली हा अर्जंटचा ब्लाऊज असल्यामुळे क्लायंटचा सुद्धा मला कॉल ऑलरेडी येऊन गेलेला आहे की ताई मी किती वेळ वेळात येऊ म्हणून. तर तिला मी म्हटलं होतं की फक्त अर्धा तास लागेल मला हे ब्लाऊज पूर्ण करायला, आणि तेव्हा माझं ब्लाऊज अर्धंसुद्धा झालं नव्हतं. संध्याकाळच्या वेळेला क्लायंटसुद्धा होते शॉपवरती, सो क्लायंट पाहता पाहता मला हे ब्लाऊज पूर्ण करायचं होतं. आणि हे ब्लाऊज कंप्लीट करायच्या अगोदरच मी याला हुकलूक करून घेतले होते जोपर्यंत माझे कारागीर होतात तोपर्यंत, पण पुन्हा तो वेळ मला तेवढा द्यावा लागला असता. आणि त्यानंतर बघा इथे हुकलूक केल्यानंतर फिटिंग करून घ्यायचं आहे. हुकलूक मी अगोदरच केलेले आहे फिनिशिंगची कामं जी आहेत ती. आता साईड टीप मारल्यानंतर आपल्याला फिटिंगचं जे काही आपलं मार्जिन आहे ते दोन्ही साईडनं सेम राहावं हे पाहायचं आहे. तर हा ब्लाऊज आहे चौतीस साईजचा, थर्टी फोर साईजचा ब्लाऊज होता, सहा इंचाचा बॉटम आहे आणि याची कंबर जी आहे ती साडेतेरा इंच.
किंवा चौदा इंच असेल. तर या पद्धतीने याला डबल टेबल टिप मारून घ्यायचे आहे आपल्या फिटिंगच्या मार्जिनच्या हिसाबाने. आणि जास्त तुम्हाला जर मार्जिन वाटलं तर थोडंसं कटिंग करून टाकू शकता. ब्लाऊजला ओव्हरलॉक कधी करायचं किंवा ओव्हरलॉकिंगचं परफेक्ट टायमिंग कोणतं असतं, खूप साऱ्या ताईंनी कमेंट सेक्शनला कमेंट केली होती. त्याच्यावरती आपण रिसेंटली एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की कोणत्याही पद्धतीचं ब्लाऊज शिवताना ते फोर टक्स असो, कटोरी असो किंवा प्रिन्सेस कट असो, आपल्याला ओव्हरलॉक नेमकं कधी करायचं आहे. तर त्या व्हिडिओमध्ये मी फोर टक्स ब्लाऊजला ओव्हरलॉक कधी करायचं हे सांगितलं होतं. तर एका ताईने आपल्याला कमेंट केली होती पुन्हा त्या व्हिडिओमध्ये सुद्धा प्रिन्सेस कट आणि कटोरी ब्लाऊजला कधी ओव्हरलॉक करायचं आहे. तर फिटिंगच्या अगोदर तुम्ही ओव्हरलॉक जे करता आहे, प्रिन्सेस कट असेल तर स्लीव्जला, शोल्डरला आणि प्रिन्सेस कटला आपला ओव्हरलॉक होईल. बेल्टवाला फोर टक्स ब्लाऊज असेल तर स्लीव्जला, बेल्टवाल्या पार्टला आणि शोल्डरला तुम्हाला करायचं असेल तर ओव्हरलॉक होईल. आणि कटोरी ब्लाऊज असेल तर कटोरी पार्टला फिटिंगच्या अगोदर क्रॉसपट्टीला आणि स्लीव्जला होईल. तर या पद्धतीने तुम्ही ओव्हरलॉक करू शकता पार्ट टू पार्ट. आता हे ब्लाऊज फिटिंग करून झालेलं आहे आणि फायनली याचा लुक जो आहे तो असा आलेला आहे. क्लायंट जस्ट एक दहा ते पाच मिनिटामध्ये ब्लाऊज न्यायला येणार होतं. म्हटलं चला तुम्हालासुद्धा फायनल लुक ब्लाऊजचा दाखवते. पुढे या पद्धतीने पंचकोनी टाईप गळा केलेला आहे, पफ स्लीव्ज केलेले आहे. वरती थोडासा डबल नेक केल्यामुळे अस्तरचा डीप नेक आणि वरती थोडासा छोटा नेक केलेला आहे. पाठीमागे सुद्धा याला बॅक हुक केलेले आहेत आणि याच पद्धतीने याचा नेक केलेला आहे. जो फ्रंटला आहे तो सेम ब्लाऊज हवा होता, जसा पॅटर्न दाखवलेला तसा बँगोली लुक करायचा होता त्यासाठी. सो हा finally red satin net puff sleeves blouse ready झालेला आहे विथ प्रिन्सेस कट. इथे नेटमध्ये बनवलेला आहे, तुम्ही विथ अस्तर बनवू शकता किंवा रेग्युलर डीप नेकमध्ये सुद्धा, ओपन नेक, पॅक नेकमध्ये सुद्धा ही स्लीव्ह डिझाईन तयार करू शकता. तर काहीसा फायनल याचा स्लीवचा लुक असा झालेला आहे. चला आता हे ब्लाऊज वेअर केल्यानंतर कसं दिसते ते पाहूया. तर ब्लाऊज इतकं सुंदर आहे की माझ्यासमोरच क्लायंट येऊन थांबली होती ब्लाऊज घेण्यासाठी, कारण तिलासुद्धा हा ब्लाऊज तासाभरामध्ये घालायचा होता, इतका अर्जंटचा हा ऑर्डर होता. सो फायनली रेडी झालेला आहे. कंप्लीट ऑर्डर झाल्यामुळे मी सुद्धा निवांत होती. आता क्लायंटच्या परमिशननी तिने ब्लाऊज घातल्यानंतर तुम्हाला दाखवायचं, मी तिला विचारल्यानंतर ती it's okay म्हटली. फिनिशिंग बघा किती सुंदर दिसतंय. आणि हे ब्लाऊज घातल्यानंतर किंवा बॉडीमध्ये बसल्यानंतर फिटिंग कसं दिसतंय, याचा लुक कसा दिसणार आहे हे तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग पाहूया, कारण आपली रेग्युलरची क्लायंट असल्यामुळे ते सुद्धा इथे आपल्याला ब्लाऊजचा लुक दाखवायला रेडी झालेला आहे. शोल्डर तुम्ही पाहू शकता, गळा पाहू शकता. नेटचा ब्लाऊज असताना सुद्धा इतका सुंदर बसला विदाऊट दोरी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.